ग्लो आणण्यासाठी आयुर्वेदिक भरपूर अशी बरीच औषधं आहेत. तसं ज्येष्ठमध एक काम करतं त्याच्यावरती. आवळा इंटरनल घेतला आपण तर तो पण अँटीऑक्सिडंट्स युक्त आहे, तर तो पण खूप छान स्किन टोन डेव्हलप करायला किंवा कोलॅजन हे करायला वगैरे काम करतो.
हां.
मग आयुर्वेदिक फेशियल्स म्हणून आम्ही एक प्रकार डेव्हलप केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रकारची चूर्ण असतात पावडर फॉर्ममध्ये, मग ते ॲज अ स्क्रब वापरतो, नंतर क्लेन्झिंग करतो.
हां.
नॅचरल क्लेन्झर्स असतात, त्याच्यामध्ये दूध वगैरे वापरतो आम्ही क्लेन्झिंगसाठी.
हं.
तर कुमकुमादी तेल म्हणून एक तेल मिळतं, खूप छान काम करतं चेहरा उजळ करण्यासाठी किंवा ग्लो करण्यासाठी. वांगचे डाग असतात किंवा पिंपल्स येऊन पिंपल्सचे डाग वगैरे राहतात, हायपर पिगमेंटेशन झालेलं असतं.
हं.
वांग पण असं कधी कधी फक्तच काही ठिकाणचे पॅचेस काळे होतात चेहऱ्यावरचे.
हां.
मग अशाने रोज रात्री ॲज अ सिरम म्हणून ते हे वापरलं, कुमकुमादी तेल रात्री मसाज केला चेहऱ्यावर, तर सकाळी त्यांचा लगेचच त्यांना ग्लो आलेला किंवा असा दिसून येतो.
हं.
म्हणजे हायड्रेशन होतं आणि त्यातले जे घटक आहेत, कुमकुम म्हणजे केसरपासून तयार केलेलं आहे ते.
हं.
आणि दुसरं म्हणजे आम्ही गौऱ्यादी घृत म्हणून एक तूप तयार केलेलं आहे.
हं.
तर गौरी म्हणजे हळद, मग हळद पण उजळ करण्यासाठी वापरतात.
हं.
खरंच हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्स गुण आहेत, नंतर वर्ण करणारे अशी घटक आहेत, त्वचेला उजळ करणारे.
हां.
त्यामुळे आपण डेली पण तुम्ही कधी दुधात मिक्स करून थोडंसं पाव चमचा हळद घेऊ शकता, किंवा ह्या हळद वापरून आम्ही आणखी बाकीची औषधं आहेत मिक्स करून असं कॉम्बिनेशनचं तूप तयार केलेलं आहे. ग्लो आणायचं असेल ह्या या एखाद्या दिवशी तर त्याच्या आधी 10 दिवस आम्ही ते रोज सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी ते तूप खायला सांगतो आणि नाकातून पण घालायला सांगतो 2-2 थेंब, चेहरा काही ग्लो आणण्यासाठी आणि उजळ करण्यासाठी चेहरा.
हां. ओके. हां.
मग हे आम्ही जनरली वापरतो.